नमस्कार. कर्मचाऱ्यांच्या माहे डिसेंबर 2024चे नियमित वेतन अदा करणे संदर्भात महत्त्वपूर्ण अपडेट. सविस्तर बातमी जाणून घेऊयात, पण तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. कर्मचाऱ्यांचे माहे डिसेंबर 2024चे नियमित वेतन अदा करणे संदर्भात महत्त्वपूर्ण अपडेट समोर येत आहे. सदर महिन्याचे वेतन अदा करण्यासाठी वेळापत्रक जाहीर करण्यात आलेलं आहे. सदर जाहीर करण्यात आलेल्या वेळापत्रकानुसार DDO 1 मुख्याध्यापक यांनी DDO 2कडे देयके फॉरवर्ड करण्यासाठी दिनांक 16 डिसेंबरपर्यंत मुदत आहे. तर DDO 2ने शालार्थ प्रणालीतून देयके DDO 3कडे फॉरवर्ड करण्यासाठी दिनांक 19 डिसेंबर 2024पर्यंत मुदत देण्यात आलेली आहे. तर संकलित नमुना, डिटेल ॲबस्ट्रॅक्ट रिपोर्टची प्रिंट, GPF schedule व ई कुबेर खाते पडताळणी प्रमाणपत्र याप्रमाणे तयार करून पंचायत समिती सले अधिकारी यांची प्रतिस्वाक्षरीसह शिक्षण विभाग, जिल्हा परिषद लेखा विभागास प्रत्यक्ष सादर करण्याची शेवटची मुदत 20 डिसेंबर 2024 अशी असणार आहे. सदर देयके सादर करीत असताना कर्मचाऱ्यांचे बँक खाते IFSC code तपासून घेण्याचे निर्देश देण्यात आलेले आहेत. तर ज्या कर्मचाऱ्यांना प्राण PRAN number मिळालेले आहेत त्यांच्या वेतनातून दरमहा नियमित NPS रक्कम कपात करण्याचे निर्देश दिले आहेत. तर जे कर्मचारी या महिन्यांमध्ये निवृत्त होत असतील अशा कर्मचाऱ्यांची NPS वर्गणी व शासन हिश्श्याची रक्कम कपात करण्यात येऊ नये असे नमूद करण्यात आले आहे. तसेच ज्या कर्मचाऱ्यांची GPF कपात आहे अशा कर्मचाऱ्यांच्या सेवानिवृत्तीपूर्वी 3 महिने GPF कपात बंद करण्यात यावी असे निर्देश दिले आहेत. नियमित वेतनावरील वरील वेळापत्रकानुसार देयके सादर करणे आवश्यक असणार आहे.